नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वडगाव मावळ न्यायालय येथे DK Anbhule, अतिरिक्त सत्र न्यायाधीश, सेशन कोर्ट वडगाव मावळ यांच्या कोर्टामध्ये देहूरोड पोलीस स्टेशनचा गुन्हा रजिस्टर क्रमांक 43/2016 मधील आरोपी प्रमोद उर्फ बंटी दिलीप जाधव, अक्षय उर्फ प्रकाश भाऊसाहेब ओव्हाळ, बाळू उर्फ रणजित रमेश दळवी यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. आरोपी प्रमोद जाधव याने मयत मोहसिन मोबिन शेख यास दारू पिण्याकरिता सोबत घेऊन तू आमच्यासोबत सतत वाद का घालतोस या कारणावरून त्यास दारू पाजून त्याच्यासोबत भांडण करून त्याच्या डोक्यात दगड घालून खून केला व या खुनात त्याला इतर दोन साथीदारांनी मदत केली. खून केल्यानंतर आरोपींनी मयताचा मोबाईल व पाकिटातले पैसे घेऊन तेथून पळ काढला. सरकारतर्फे सदर खटल्यामध्ये अतिरिक्त सरकारी अभियोक्ता म्हणून स्मिता मुकुंद चौगुले यांनी काम केले. स्मिता चौगुले यांनी माननीय न्यायालयात सदर खटल्यामध्ये मुख्यत्वे करून वैद्यकीय पुरावे, इलेक्ट्रॉनिक पुरावे यांच्यासह साक्षीदारांची साक्ष घेऊन योग्य पुरावे सादर करून खटला शाबित करणे कामी प्रभावीपणे युक्तिवाद केला. त्याकरिता त्यांनी सर्वोच्च व उच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले व सरकारतर्फे भक्कमपणे बाजू मांडली. माननीय न्यायालयाने सदर अभियोग पक्षाचे साक्षी पुरावे व युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपींना जन्मठेप कारावासाची शिक्षा ठोठावली. सहाय्यक पोलीस आयुक्त देहूरोड बाळासाहेब कोपनर, देहूरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे, तत्कालीन तपासी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे यांच्या मार्गदर्शनानुसार कोर्ट पोलीस अंमलदार तोंडे, कोर्ट अंमलदार आशा घाटे, देहूरोड पोलीस स्टेशन यांनी सदर खटल्यामध्ये वडगाव मावळ न्यायालयामध्ये पाठपुरावा केला होता. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.